मी देखील राज ठाकरे यांच्या भाषणाचा फॅन, मात्र त्यांनी मविआसोबत यावं ही इच्छा. 2019मध्ये भाजपने छोट्या पक्षांना फाट्यावर मारलं. आता इतर दोन पक्षांचा फायदा दिसत नाही म्हणून छोट्या पक्षांना भाव. आम्हालाही जागा मिळावी अशी मागणी होती, मात्र चर्चा सुरू आहे. आम्ही जास्त जागा लढू शकतो, मात्र आघाडीत चर्चा करून निर्णय घ्यावा लागतो. शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नांवर सध्या चर्चा होत नाही. शेतकरी सध्या वाऱ्यावर. अजित पवार गटातील अनेक आमदार भाजपात जाणार आणि उरलेले आमच्याकडे येणार.
मी एकच आहे की त्यांच्या भाषणाचा मी फॅन आहे, पण ती भाषणं कुठली की जी लोकांच्या बाजूली असायची आणि जेव्हा बेरोजगारीवर ते बोलायचे, युवांच्या परिस्थितीवर ते बोलायचे, 2019ला त्या पद्धतीने त्यांनी तो प्रचार आणि त्या पद्धतीचे भाषणं त्यांची ती होती. नंतरच्या काळामध्ये थोडी ती बदलत गेली. जर 2019 सारखीच लोकांच्या वतीने ती भाषणं त्यांनी केली आणि एकत्रित येऊन भाजपच्या विरोधात जर आपण लढलो तर नक्कीच ते धाडसी लढणारे राज ठाकरे साहेब हे जे युवांना आवडतात ते मला सुद्धा परत एकदा त्यांच्याबद्दलची आपुलकी अजून वाढेल. असं बघितलं तर राष्ट्रवादीकडं अनेक लोक यायला इच्छुक आहेत. आम्ही 10, 11, 12 किती जेवढ्या लढू त्याच्यापेक्षा जास्त लढू शकतो, पण तिथं आम्ही सुद्धा माघार घेतोय. आपल्याला प्रतिगामी विचाराचा भाजपला बाहेर ठेवायचं असेल तर कुठं ना कुठं तरी आपल्याला माघार घ्यावी लागेल. आणि मला असं वाटतं की कम्युनिस्टला महाराष्ट्रामध्ये, इतर राज्यांमध्ये कदाचित त्यांना मान सन्मान आणि त्यांना सीट दिलं जाईल, पण महाराष्ट्रात कुठंतरी कोणाला तरी माघार घ्यावं लागेल. त्याच्यामध्ये दिंडोरीच्या बाबतीत त्यांना घ्यावी लागेल अशी तरी कुठंतरी चर्चा आहे असं आम्हाला वाटतंय आणि ते मोठं मन दाखवतील. कारण कम्युनिस्ट कधीही प्रतिगामी विचाराबरोबर गेलेलं नाही, कधीही बीजेपी बरोबर गेलेलं नाही. आज बीजेपीला हरवण्यासाठी मोठं मन ते दाखवतील अशी अपेक्षा आपण सर्वजण करूया. निर्णय मी घेत नसतो, निर्णय नेते घेत असतात. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तो निर्णय घ्यावा. भाजप संविधान आणि लोकशाहीच्या विरोधात असणारा एक पक्ष आहे आणि असा विचार आपल्या महाराष्ट्रात टिकू नये म्हणून यासाठी आपण एकत्रित आलेलो आहे. प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा त्या बाबतीत पुढाकार घेतील आणि ते येतीलच असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतोय. कारण का ते वेगळे लढले तर मतविभाजणी होऊन अप्रत्यक्षपणे 2019 प्रमाणे भाजपला हा फायदा होऊ शकतो. त्यामुळे एकत्रित येऊन जर लढलं तर नक्कीच फायदा होईल असं मला तरी वाटतं. कोण आहे, माझं एकच मत आहे की त्यांनी पुढाकार घेऊन चर्चा करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. नेत्यांबरोबर त्यांची चर्चा झाली नाही झाली हे मला सांगता येणार नाही. झाली असेल तर ती पुढे जायला पाहिजे होती, झाली नसेल ती अजूनही करता येईल.
आज आपण
मागणी एवढीच केली, या बलाढ्य शक्तीच्या विरोधात, महाशक्तीच्या विरोधात महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी, टिकवण्यासाठी सामान्य लोकांबरोबर राहून आम्हाला लढण्याची शक्ती द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे.
Okay, thank you.
धन्यवाद. लोकसभेच्या बाबतीत आदरणीय पवारसाहेब मोठे नेते निर्णय घेत आहेत आणि याच्याच नंतर गेल्या पुढच्या काही महिन्यांमध्ये विधानसभा सुद्धा आहे. त्यावेळेस सुद्धा आपल्याला मित्रपक्षाला मान सन्मान आणि विश्वासच घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्यांची जशी ताकद आणि जसा विचार आणि जसं समीकरण असेल त्या पद्धतीने त्यांना विश्वासात घेऊनच विधानसभा सुद्धा लढावी लागेल. त्यावेळेस बघूया आपण काय करायचं.
बारामतीमध्ये अजितदादा.